श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की तुम्हाला जर डि तुम्ही जर डिप्रेशनमध्ये असाल किंवा तुम्हाला जर कोणता मानसिक त्रास असेल किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीचा खूप जास्त खोलवर विचार करतात आणि त्याच्यामुळे खूप तुम्हाला टेन्शन येते किंवा तुमचं जास्त चिडचिडपणा होत असेल, तर अशा गोष्टींवर काय करायचं, कोणता उपाय करायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर टेन्शन कोणाला नसतं, टेन्शन सगळ्यांनाच असतं, सुख-दुःख सगळ्यांनाच असतात. शेवटी दुःख आलं की सुख येणारच आहे आणि सुख आलं की दुःख येणारच आहे आणि दुःख आलं नाही तर आपल्याला सुखाची किंमत कशी कळणार? तर अशा प्रकारे सुख-दुःख चालूच असतात. पण याचा अर्थ असा नसतो की आपण कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करून डिप्रेशनमध्ये जावं. तर असतात काही काही घरांचे, कोणाकोणाच्या घरात अशा खूप काही गोष्टी असतात, काहीतरी प्र पर्सनल पर्सनल प्रॉब्लेम्स असतात की ज्याच्यामुळे खूप काही मान पुरुष म्हणा किंवा महिला म्हणा या डिप्रेशनमध्ये जात असतात. तर त्याच्यावर मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे, तर ते तुम्ही नक्की करा, बघा तुम्हाला नक्कीच मदत मिळेल बाहेर येण्यासाठी डिप्रेशनमधून. तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे की तुम्हाला अकरा नाही तर एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे तुम्हाला माहिती असेल की जी वेळ तुम्ही अनुष्ठान करण्याची जी पहिल्या दिवशी तुम्ही वेळ फिक्स करणार तीच तुम्हाला अकरा नाही तर एकवी एकवीस दिवस ती पाळावी लागेल. वेळ ज्या वेळेला तुम्ही बसणार अनुष्ठानला पहिल्या दिवशी त्याच वेळेला तुम्हाला पूर्ण अकरा दिवस अनुष् अनुष्ठानाला बसायचं आहे. तेच आसन घ्यायचं आहे, तीच जागा घ्यायची आहे. ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही ज्या जागेवर बसणार, जे आसन घेणार, ज्या वेळेला बसणार तेच तुम्हाला अकरा दिवस म्हणा, अकरा दिवस करणार असणार तर अकरा दिवस, नाही तर एकवीस दिवस असेल तर एकवीस दिवस. तर पहिल्या दिवशी आता तुम्हाला कळलं असेल की जी वेळ, जे आसन आणि जी जागा असेल त्या जागेवर तुम्हाला पूर्ण अकरा नाही तर एकवीस दिवस तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तर रोज तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र, रोज तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. मग आसनावर बसायचं आहे. जी जागा तुम्ही फिक्स करणार त्या जागेवर आसन टाकायचं आणि तिथे बसायचं. सम महाराजांसमोर एका पाण्यात एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर हात ठेवायचा आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा. अकरा वेळेस तारक मंत्र म्हटल्या गेल्यावर ते जे पाणी आहे ते तुम्ही स्वतः पिलं तरी पण चालतं. तुमचं डि डिप्रेशनमध्ये जर तुम्ही असता त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्ही स्वतः ते पाणी पिऊ शकतात. नाहीतर तुमच्या पती पत्नीमध्ये जर काही वाद असेल तर तुम्ही त्यांना ते पाणी देऊ शकतात किंवा तुम्ही ज्यां तुमचं ज्यांच्यासोबत वाद होत असेल नेहमी तुम्ही त्यांना ते पाणी प्यायला देऊ शकतात. तर अशा प्रकारे तारक मंत्राचं हे एकवीस दिवसाचं किंवा अकरा दिवसाचं अनुष्ठान असतं. ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल आणि तुम्ही तुमच्या मानसिक त्रासातून लवकरात लवकर बाहेर येणार. तर बघा, अत्यंत प्रभावशाली सेवा आहे, नक्की करा. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही एकावन्न दिवसाचं पण करू शकतात आणि एकशे आठ दिवसाची पण करू शकतात, पण तुमच्या इच्छेनुसार बघा आणि नक्की करा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की अनुष्ठान म्हणजे एकाच ठिकाणी, एकाच वेळी, एकाच आसनावर बसून तुम्हाला सेवा करायची आहे. त्याला नियम वगैरे काहीच नाही आहे. त्याच्यामुळे अत्यंत प्रभावी सेवा आहे, नक्की करा. बघा, नक्की फरक जाणवेल आणि लवकरात लवकर तुम्ही त्या त्रासातून बाहेर येणार. तुमच्या सगळ्या अडचणी, सगळे संकट स्वामी लवकरात लवकर दूर करो ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.